नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे महापालिका क्षेत्रात पंचवीस ठिकाणी तात्पुरत्या पानपोई सुरू. उन्हाळ्यावर मात करण्यासाठी एमसीएचआय आणि समर्थ भारत व्यासपीठ यांच्या सहकार्याने ठाणे महापालिकेचा उपक्रम. दिवसेंदिवस वाढत असलेल्या तीव्र उन्हाळ्याचा सामना करण्यासाठी ठाणे महापालिकेनं आखलेल्या कृती आराखड्यानुसार महापालिका क्षेत्रात पंचवीस ठिकाणी एमसीएचआय आणि समर्थ भारत व्यासपीठ यांच्या सहकार्यानं पानपोई सुरू करण्यात आली आहे. नागरीकरणामुळे शहरात वाढत जाणाऱ्या उष्णतेमुळे निर्माण होणाऱ्या संकटावरील नियंत्रणासाठी ठाण्याचा सर्वकष उष्णता उपाययोजना आराखडा तयार करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासन, ठाणे महानगरपालिका व Council of Energy, Environment and Water या संस्थांनी हा आराखडा एकत्रितपणे तयार केला आहे. उष्णतेच्या लाटेचा सामना करण्यासाठी ठाणे महानगरपालिका सज्ज असून परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन आयुक्त सौरभ राव यांच्या आदेशानुसार महापालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात येते. आयुक्त सौरभ राव यांनी दिलेल्या निर्देशानुसार महापालिका क्षेत्रात पानपोई सुरू करण्यात आल्या आहेत. ठाणे महापालिकेने केलेल्या आवाहनानुसार सीएसआरच्या माध्यमातून पानपोई सुविधा उपलब्ध केली गेली आहे. या पंचवीस ठिकाणी पाण्याचे मोठे माठ, ग्लास ठेवण्यात आले आहेत. तेथे दररोज पिण्याचे शुद्ध पाणी भरण्याची व्यवस्था संबंधित संस्था करते, अशी माहिती मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी दिली आहे. ठाणे स्टेशन, कोपरी पूल, आईस फॅक्टरी, जवाहर बाग, आशर I T park, Kisannagar शाळा, अंबिकानगर नंबर तीन, पडवळनगर, हजुरी गाव, पासपोर्ट ऑफिस, तीन हात नाका, कोळशेत रोड नाका, बाळकुम नाका, माजिवडा नाका, कळवा स्टेशन, नव्वद फीट रस्ता खारेगाव, कळवा नाका, दत्त मंदिर, कौसा तलाव, वफा पार्क, अमृतनगर, लोकमान्य डेपो, राबोडी, कोर्टनाका तर वर्तकनगर, शास्त्रीनगर नाका अशा पंचवीस ठिकाणी पानपोई सुरू करण्यात आली आहे. वागळे इस्टेटमधील पडवळनगर व चेकनाका येथील मुस्लिम बांधवांचा नरेश म्हस्केंना जाहीर पाठिंबा. ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांना वागळे इस्टेटमधील पडवळनगर व चेकनाका येथील मुस्लिम बांधवांनी आज आपला जाहीर पाठिंबा दर्शवलाय. नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ आज ठाण्यातील पडवळनगर येथे पडवळनगर व चेकनाका येथील सर्व मुस्लिम बांधवांची एक बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीला माजी स्थायी समिती सभापती राम नेपाळे, माजी नगरसेवक दीपक वेतकर, विभाग प्रमुख संजय भोसले, हज कमिटी सदस्य बबलू शेख, अल्पसंख्याक संघटक इम्तियाज खान आदी मान्यवर व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई व मित्रपक्षांच्या महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार म्हणून नरेश म्हस्के निवडणूक लढवत आहेत. महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मला जास्तीत जास्त मताधिक्य मिळवण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत असल्याचं नरेश म्हस्के यांनी सांगितल्यानंतर आज वागळे इस्टेट येथील पडवळनगर व चेकनाकामधील हजार मुस्लिम बांधवांनी एकत्र येत महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या विजयाबद्दल शिक्कामोर्तब केलाय. यावेळी हजारो मुस्लिम बांधवांनी हात वर करत नरेश म्हस्के यांच्या विजयाची घोषणाबाजी करत आपला पाठिंबा दर्शवलाय. करोनाच्या कठीण काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महापौर म्हणून नरेश म्हस्के यांनी चांगलं काम केलंय. आम्हाला त्यावेळी आलेल्या अडचणी देखील त्यांनी सोडवल्या आहेत. नरेश म्हस्के यांच्यासारखे अभ्यासू व्यक्तिमत्व संसदेत जाणार यासाठीच आम्ही सर्व मुस्लिम बांधवांनी म्हस्के यांना पाठिंबा दर्शवला असल्याचं प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय.
मैं इम्तियाज खान उर्फ मुन्ना मुन्ना हम आज अपने समाज की मीटिंग लगाए थे यहाँ. उसका कारण ऐसा था कि हमें हमारा जो मुस्लिम समाज है यहाँ का, जो पड़ो नगर का है, चेकना के चेकना का है, ये हम ये बताना चाह रहे थे कि हमारे मुस्लिम समाज की जो पूरा समर्थन श्री एकनाथ शिंदे साहब को है और जो अपने खासदार के उम्मीदवार है श्री नरेश म्हस्के साहब, हम उनके साथ है. और हमारे इधर से जो भी जितनी भी वोटिंग है पूरे नरेश म्हस्के साहब को होनी है. और क्योंकि एकनाथ शिंदे साहब हमारे सुख दुख में एनी टाइम कभी भी हमारे कार्यक्रमों में हमारे सुख और दुख में हाजिर रहते हैं, जिसका भी हमें उनका जो एहसान हमारे पे है, जो हमारे लोग अवेलेबल रहते थे, हमारे जो काम धाम किए उन्होंने, उसका परत फेर बोलते, जो मराठी में वर्ड है परत फेर, वो करने का भी टाइम है. इसके लिए हम हमारा पूरा मुस्लिम समाज जो पड़ो नगर का है और चेकनाके का है, वो हम साहब के को समर्थन देने के लिए आज ये मीटिंग लगाई गई थी. और इस समर्थन का परिणाम इस बीस तारीख में आपको दिखेगा, जो कि हमारा पूरा समाज नरेश म्हस्के के साथ खड़ा है.
आज महायुतीची महायुतीचे सगळे पदाधिकारी होते या कार्यक्रमाला. आदरणीय आमचे साहेब जे वीस पंचवीस वर्षापासून या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहे, त्यांचा आदेश होता आम्हाला का तुमच्या समाजात जाऊन मी केलेला काम, संघटनेने केलेल्या कामाची तुम्ही लोकांपर्यंत हे करा आणि लोकांना सांगा की आजपर्यंत समाजाला कब्रस्तान, उर्दू स्कूल सारखे मोठे मोठे काम जे आहे, जे वर्षानुवर्ष काँग्रेसने फक्त आम्हाला वापरून घेतला, तर हे काम सगळं शिवसेनेच्या माध्यमातून झालं होता. तेच आज आम्ही लोकांना लोकांना सांगायला आलो होतो का आज नरेश म्हस्के साहेब जरी उमेदवार असले तरी ही निवडणूक खरी म्हणजे एकनाथ शिंदे साहेब विरुद्ध आदर्श शिवसेना किंवा आदर्श जे कॅन्डिडेट असेल ही झाली आहे. तुम्हाला मी सांगतोय, दहा हजार लोकांचा एक मेळावा असा आम्ही एक दहा दिवसामध्ये घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता हजार एक लोक होते. आमच्या समाजाचे समाजसेवक मुन्नाबाई आणि हे सगळी जी टीम आहे त्यांनी पडवळ नगरच्या भागात हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला होता. आणि या कार्यक्रमात आमचे शहर प्रमुख राम रेपाळे साहेब होते. या कार्यक्रमात मुस्लिम समाजाचे जे वरिष्ठ आहे, जे त्या काळात आदरणीय साहेबांबरोबर होते, तुम्ही तुमच्या माध्यमातून तुम्ही बघितलं असेल, हे सगळे त्या कार्यक्रमाला आज उपस्थित होते. तर कार्यक्रमामध्ये नरेश म्हस्के साहेबांना कसं निवडून आणायचा, कशी त्यांची सगळी रूपरेखा असेल, काय असेल, ते त्या बाबतीत आज आमची सगळी सविस्तर चर्चा झाली. आमचं जे निशाण आहे ते अगोदरच लोकांपर्यंत पोहोचलं आहे. फक्त आज एक निवडणुकीची एक चर्चा होती.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
अनधिकृत बॅनरची तक्रार केली म्हणून दिव्या शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांकडून ठाकरे गटाच्या विभाग प्रमुखावर हल्ला. गणेशनगर येथील म्हात्रे गेट परिसरात निवडणूक काळात अनधिकृत बॅनर लावल्याची तक्रार निवडणूक आयोगाच्या ऑनलाईन ॲपवर केल्याचा राग धरून शिंदेच्या शिवसेनेचे दिवा शहर प्रमुख रमाकांत मडवी यांचे बंधू व त्यांच्या कार्यकर्त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेचे विभाग प्रमुख नागेश पवार यांना बेदम मारहाण केल्याचा प्रकार घडलाय. याबाबत नागेश पवार यांनी पोलिसात ऑनलाईन तक्रार दाखल केली आहे. शिंदे गटाच्या गुंड टोळीने चाळीस ते पन्नास लोकांचा जमाव घेऊन घरात येऊन पत्नीसमोर मारहाण केल्याचा आरोप नागेश पवार यांनी केला असून शिंदे गटाच्या दहशतीला आपण कोणत्याही परिस्थितीत घाबरणार नाही असं त्यांनी या हल्ल्यानंतर म्हटलंय. निवडणूक काळात अनधिकृत बॅनरबाबत निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन स्पष्ट आहेत. निवडणुका या फ्री अँड फेअर व्हाव्यात यासाठी निवडणूक आयोगानं काही सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्याचाच वापर करून निवडणूक आयोगाच्या ॲपवर म्हात्रे गेट येथील रमाकांत मडवी यांच्या वाढदिवसाचा अनधिकृत बॅनर लावल्याबाबत नागेश पवार यांनी ऑनलाईन तक्रार दाखल केली होती. त्याची दखल घेऊन निवडणूक आयोगाने सदर बॅनर तत्काळ हटवला. हा बॅनर अनधिकृत असल्याने तो हटवण्यात आला असं नागेश पवार यांनी म्हटलंय. जर तुम्हाला बॅनर लावायचे तर तुम्ही अधिकृत लावायला हवेत. दिव्यात यांची दादागिरी सुरू आहे. यांच्या मनमानीमुळे दिव्यात दहशतीचं वातावरण आहे असंही आता नागेश पवार यांनी म्हटलंय. निवडणूक आयोगाने सदर बॅनरवर कारवाई करून हटवल्यानंतर रमाकांत मडवी यांचे बंधू विनोद मडवी, रुपेश मडवी, मनोज खंडागळे यांच्यासह चाळीस ते पन्नास जणांच्या जमावाने नागेश पवार यांच्यावर हल्ला केल्याने नागेश पवार यांनी याबाबत आता मुंब्रा पोलिसात ऑनलाईन तक्रार दाखल केली आहे.
नमस्कार, मी नागेश पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दिवा शहरातील विकास म्हात्रे गेट विभाग प्रमुख. आज सायंकाळी साधारणतः एक सहाच्या सुमारास विकास म्हात्रे गेट येथे लावण्यात आलेला अनधिकृत बॅनर या संदर्भात निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्सनुसार अवैध गतिविधी रोखण्यासाठी निवडणूक आयोगाने काही ॲप लॉन्च केलेला आहे. त्या ॲपद्वारे त्याची मी तक्रार दाखल केली आणि सदर तक्रार एक्सेप्ट करून निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांनी तो बॅनर तत्काळ तिथून हटवला. तो बॅनर रमाकांत मडवी, ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक व माजी उपमहापौर रमाकांत मडवी यांचा होता. येत्या दोन दिवसातच त्यांचा वाढदिवस आहे. निवडणूक आयोग स्पष्टपणे म्हणतं की फेअर अँड फ्री इलेक्शन हे भारतामध्ये संपूर्ण व्हायला हवे, त्याकरताच त्यांनी सी विगिल नावाचा ॲप जो आहे तो लॉन्च केलेला आहे. त्या ॲपचा वापर करून मी मला वाटलं की त्यांचा तो बॅनर अनधिकृत आहे, याबाबतची तक्रार मी सी व्ही सी विगिल ॲपवरती केली. ॲपवरती तक्रार केल्यानंतर काही काळातच त्यांनी सदर ॲप काढला, सदर बॅनर काढला. ही गोष्ट कोणाच्या तरी माध्यमातून त्यांच्या कार्यकर्ते पदाधिकारी कोणाला तरी कळाली आणि त्याबाबत चाहूल लागताच ते सर्व तिथे मला वाटतं त्यांची सुपुत्री, दोन्ही कन्या आणि त्यांचा अनेक कुटुंबातला एक आहे, तो तिथे उपस्थित झाला. त्यांनी निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांच्याकडून माहिती काढली की काय झालं. त्याबाबतची सर्व माहिती त्यांनी कलेक्ट केली आणि त्यांच्यानंतर त्यांनी तिथे येऊन आजूबाजूला सीसीटीव्ही कॅमेरा तपासले. तपासले असता त्यांना काहीतरी संशयास्पद वाटलं, पण ते सरळ मी माझ्या कुटुंबासह माझ्या गल्लीतल्या सर्व रहिवाशांसोबत सायंकाळच्या नेहमी ठरल्याप्रमाणे आम्ही बाहेर बसलो होतो आणि त्यावेळेस त्यांनी अचानक जवळपास चाळीस पन्नास लोक असतील ते अचानक आले आणि त्यांनी मारायला सुरुवात केली. फार शिवराळ भाषेचा वापर केला. तुला नागडा फिरवतो रस्त्यावर, तुला दिव्यात राहून देणार नाही, तू भाडोत्री आमच्या गाववाल्यांना तू असं हे समजतोस काय, आमच्या साहेबांचा बर्थडे आणि तुमच्या पोटात एवढं दुखतं का? माझं स्पष्ट आणि क्लिअर मत आहे, निवडणूक आयोग म्हणतं फेअर अँड फ्री इलेक्शन्स. मी कार्यकर्ता पदाधिकारी म्हणून नाही तर सर्वसामान्य भारताचा नागरिक म्हणून तिथे तक्रार नोंदवली आणि त्या तक्राराची दखल निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांनी घेतली. ही तक्रार तू केलीसच का? पुन्हा तू जर असं केलंस तर तुझं घराच्या बाहेर निघणं मुश्किल करू. तुम्ही पाहू शकता इथे मला वेगवेगळे वळ आलेले आहेत, इथे आलेले आहेत, इथे दाढीच्या आतमध्ये वगैरे आलेले आहेत. त्यांनी बेदम मारहाण केली. माझी मिसेस भरपूर घाबरलेली आहे, तिने अक्षरशः रडून हैराण केलेलं आहे. माझी मुलं रडत होती, गल्लीतली लोक अस्तव्यस्त झाली. नक्की घडलं काय मला हे कळत नाहीये की दिव्यामध्ये लोकशाही आहे की फक्त हुकुमशाही चालू आहे. शिंदे गटाच्या एका प्रतिष्ठित व्यक्तीच्या, पण ती व्यक्ती आज प्रतिष्ठित राहिलेली नाही. त्यांची दंडेलशाही, त्यांची हुकुमशाही मी सहन करून घेणार नाही. या विरोधात मी उद्या सकाळी मुंब्रा पोलीस स्टेशनला जाऊन अधिकृतरित्या त्याची तक्रार दाखल करणार आहे. ज्यांचे गुंड म्हणजे रमाकांत मडवी साहेब यांचे जे गावगुंड यांनी पाठवले किंवा यांचे कार्यकर्ते जे मला मारायला आले त्यांच्यामध्ये प्रामुख्याने त्यांचे बंधुराज सख्खे भाऊ विनोद मडवी, पुन्हा मनोज खंडागळे आणि रुपेश मडवी आणि त्यांचे इतर सहकारी यांनी माझ्यावरती जीवघेणा हल्ला केला, मला मोठ्या प्रमाणात मारहाण केली, माझ्या मिसेसला शिवीगाळ केली, माझ्या आईला शिवीगाळ केली. त्यांची ही हुकुमशाही नागेश पवार सर्वसामान्य माणूस म्हणून तर सहन करून घेणारच नाही. त्याहून आधी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून त्यांचा जाहीर निषेध करतो आणि यांच्या विरोधात कठोर कारवाई व्हायला पाहिजे अशी मी मागणी प्रशासनाकडे करतो.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.